नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. बघा बाही बघू शकता, खूप सुंदर इथे बाही बसलेली आहे. कुठे झोळ चुन्या अजिबात येत नाही. ह्याच बाहीची मी कटिंग करून दाखवणार आहे तुम्हाला. आणि नेहमी आपल्याला कोणती तुमच्याकडे ब्लाऊज शिवायला आल्यानंतर पाठीमागचा जो आपला मुंडा असतो तोच आपल्याला मोजून घ्यायचा आणि त्याचीच कटिंग करायची आहे. चुकूनही पुढच्या मुंड्याचा आकार घेऊन बाहीची कटिंग करायची नाही, ते पण तुम्हाला सांगेल नंतर का. आता बघा पुढच्या जर मुंड्याचा आकार घेतला ना तर तो अर्धा इंचाने वाढलेला असतो, त्याच्यामुळे तुम्ही हा पाठीमागच्या मुंड्याचा आकार पुढच्या मुंड्याने घ्याल तर तो अर्धा इंच वाढून गेलेला असतो आणि नंतर परत तुम्ही पुढच्या मुंड्याचा आकार अर्धा इंचाने घ्याल म्हणजे तो अजून वाढतो. त्याच्यामुळे असं नाही करायचं. नेहमी ब्लाऊजची बाहीची कटिंग करताना हा पाठीमागचा मुंडा आहे तिथूनच आपल्याला कटिंग करायची आहे. आता इथे बघा असा ठेवून घेतलेला आहे ब्लाऊज, त्याच्यावरती मार्किंग करून घेतलेली आहे आणि मुंडा मोजून घेतलेला आहे, 7.5 इंच भरलेला आहे. आता हे ब्लाऊज आहे 34 इंच छातीच्या मापाचं. 34 इंचासाठी ना बरोबर 7.5 इंचाचा मुंडा म्हणजे फिटिंग बरोबर आहे ती, एवढं छान बसती ना आपली बाही. आता इथे बघा अस्तर घेतलेलं आहे, डबल करून घेतलेलं आहे, बंद बाजू माझ्या बाजूला ठेवलेली आहे. तयार उंची घ्यायची 6 इंच, त्याच्यामध्ये मी अर्धा इंच शिलाईसाठी घेतलेलं आहे. आता इथे बघा मार्किंग करून घेतलेली आहे 6.5 इंचाला. कॅप हाईट काढता येत नसेल तर कॅप हाईट कशी काढायची, छातीचा 10वा भाग घ्यायचा आहे तुम्हाला. इथे बघा 34 इंचाचा 10वा भाग घेतलेला आहे, किती तर 3.5 इंच घेतलेला आहे. तिथे लाईन मारून घेतलेली. इथून आपल्याला आता आपण किती मोजलं तर ब्लाऊजवरती पाठीमागचा मुंडा 7.5 इंच भरला तर ह्या लाईनीवरती आपल्याला 7.5 इंच मोजून घ्यायचं आहे. हे बघा कॅप हाईट आपण घेतलेली आहे इथपर्यंत, तिथे 7.5 इंच मोजून घेतलं, त्याच्या पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून आहे ना ही लाईन आपल्याला अशी 7.5 इंचाची ओढून घ्यायची आहे. हे बघा आता त्याच्यानंतर आपल्याला आहे ना ही लाईन मोजून घ्यायची किती भरली. आता ही 7.5 भरलेली तर त्याचं आपल्याला निम्म करून घ्यायचं आहे. टेप असा ह्या पद्धतीने असा फोल्ड करायचा आणि 7.5चं निम्म किती भरलं हे बघा इथे इथे लाईन ओढली. आता त्याचं पण आपल्याला दोन्ही बाजूचं निम्म निम्म करून घ्यायचं. हे बघा ही फिटिंग आहे आणि इथे ही लाईन ओढली, मध्ये काढला, त्याचं पण आपल्याला इथे निम्म करायचं. हे बघा याचा मध्ये भेटला, याचा पण मध्ये काढायचा आहे आपल्याला. हे बघा जशी मार्किंग आहे तिथून दुसऱ्या मार्किंगपर्यंत आपल्याला टेप असा सरळ ठेवायचा आणि त्याचा मध्ये काढायचा. इथून आपल्याला 1 इंच मार्किंग करायची आहे सरळ. हे बघा म्हणजे इथून आपल्याला सरळच यायचं आणि इथून वरती आपल्याला अर्धा इंच मार्किंग करायची आहे आणि मधला पॉईंट आहे तिथे आपल्याला काहीच करायचं नाही, तिथे मी फुली मारून घेते. त्याच्या पुढचा पॉईंट आहे तिथून आपल्याला खाली अर्धा इंचाला मार्किंग करायची आणि त्याच्या पुढे फिटिंग आहे तिथे 1.25 इंच आपल्याला मार्किंग करायची, हे लक्षात ठेवायचं.
चला आता ही बघा, ही पाव इंचाची पण मार्किंग आहे ना, ती पण आपण पुढे मार्जिनला तिथं नंतर पुढे जोडू. आता बघा आपल्याला आहे ना काय करायचं आहे, इथून सरळ यायचं, इथपर्यंत सरळ आलो 1 इंचापर्यंत, तिथून आपल्याला अर्धा इंचापर्यंत पॉईंट जोडायचा आहे इथे. आणि तिथून पण आपल्याला इथे बघा फुली मारली तिथे मध्यभागी येऊन तिथून परत आपण खाली अर्धा इंच घेतलं तिथपर्यंत लाईन ओढायची आहे. हे बघा तिथून आपण परत फिटिंगपर्यंत किती घेतलं तिथं पाव इंच, आणि पाव इंचपासून परत पुढे इथं जोडून द्यायचं आहे या पद्धतीने. चला आता त्याच्यानंतर आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे 5.5 इंच, त्याच्या पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच. आपण आता फिटिंगची लाईन जोडून घेऊ आणि मार्जिनची लाईन पण लगेच जोडून घेऊ. आता हे बघा कोणताही तुमच्याकडे ब्लाऊज आला ना मापाला तर शक्यतो आहे ना बघा आता ना जास्त करून आहे ना एल्बो बाही जास्त चालते, तर कॅप हाईट तुम्हाला काढता येत नसेल तर काय करायचं, छातीचा 10वा भाग घ्यायचा, मोबाईलवर सरळ करून घ्यायचं. आता इथून आपल्याला इथपर्यंत यायचं आहे आणि इथून आपल्याला हा पाठीमागचा मुंड्याचा आकार या पद्धतीने यायचं आणि असा कटिंग करायचा आहे, जसा मी चॉकनी मार्किंग केला आहे तसा. चला आता कटिंग करून दाखवते. आता ही बघा ही मार्जिनची लाईन आहे तिथपर्यंत इथे आले, तिथून आपल्याला हे बघा इथे पाव इंच आपण खाली यायचं, फिटिंग खूप छान येते. आता ही वरची लाईन आहे ना हे बघा तिथून आपल्याला हा पाठीमागचा मुंड्याचा आकार घेतलेला आहे तो आपल्याला ह्या पद्धतीने कटिंग करायचा. इथून आपण काय केलं सरळच 1 इंचापर्यंत आलेलो आहोत. हे बघा चला आता मधला सेंटर आहे ना तिथे कट मारून घेऊ, म्हणजे आपला एकदम आपल्याला मध्ये भेटून जातो. फिटिंगची लाईन आहे ना तिथे पण आपण कट मारून घेऊ, म्हणजे मागचा पुढचा आपला म्हणजे कट किंवा फिटिंग सारखीच येते. चला बाही आता ओपन करून घ्यायची. आता इथून आपण आहे ना अर्धा इंचानी आतून घेतलेलं आहे तो आपल्याला पुढचा मुंड्याचा आकार कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने एवढी सुंदर बाही बसते, अजिबात इकडे तिकडे होत नाही, फुगा पण येत नाही, चुन्या पण येत नाही, खरंच खूपच सुंदर बसते. तुम्ही ह्या पद्धतीने बाहीची कटिंग करून बघा आणि अजिबात कमी पडत नाही. हे बघा इथे बघा मी कटिंग करून घेतलेली आहे. चला त्याच्यानंतर आता आहे ना हे बघा इथे हा पुढच्या मुंड्याचा आकार आहे आणि खालचा हे बघा हा डाव्या साईडचा आहे ना पाठीमागचा आहे आणि उजव्या साईडचा पुढचा मुंड्याचा आकार आहे. चला आता मी तुम्हाला मोजून पण दाखवते. आता इथे हा मध्य हे बघा चॉकनी मार्किंग केलं आणि इथे ही फिटिंग आहे बघू शकता. आता हा आहे पाठीमागचा मुंड्याचा आकार. आता पाठीमागच्या मुंड्याचा आकार आपण ब्लाऊजवरती मोजला तर तो किती भरला तर 7.5 इंच. तर इथे पण आपल्याला 7.5 इंचच भरायला पाहिजे, कारण का हे बघा थोडा जरी आहे ना जास्त म्हणजे कमी नाही झाला पाहिजे, पाव इंच थोडासा जास्त झाला तरी चालेल. कटिंग करते एकदम परफेक्ट बघा 7.5 इंच भरलेले. आता आपण आहे ना हा पुढचा मुंड्याचा आकार आहे हां तो पण आपण मोजून घेऊ, कारण का पुढच्या मुंड्याचा आकार आहे ना अर्धा इंचाने जास्त भरला पाहिजे.
पाठीमागचा 7.5 इंच भरायला पाहिजे आणि पुढचा 8 इंच भरायला पाहिजे. तर इथे बघू शकता, हे बघा बरोबर 8 इंच भरलेलं आहे. एवढी सुंदर बाही बसते ना, कारण का पुढचा 8 इंच का भरला, कारण का आपण पुढच्या मुंड्याचा आकार आतून अर्धा इंचानी कटिंग केलेला असतो त्याच्यामुळे. आता इथे बघा हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि याच्यावरती आता मी अस्तर ठेवून घेते, म्हणजे अस्तरची बाही ठेवून घेते आणि आता कटिंग करायची. आता इथे बघा हा पुढचा भाग आहे तो आहे ना मी पुढच्या साईडला ठेवणार आहे. म्हणजे का ठेवला पुढच्या साईडला, कारण का इथे मला बाहीला जोड द्यायचा आहे म्हणून. आता मागच्या साईडला नाही कधीच जोड द्यायचा आणि पुढच्या साईडला जोड द्यायचा, तो पण का द्यायचा पुढच्या साईडला, कारण का कसं आपण बघा ब्लाऊज घातल्यानंतर आहे ना हात पुढे करतो, तर त्याच्यामुळे जर तुम्ही मागच्या साईडला जोड दिला, तुम्ही हात पुढे केला तर तो जोड तुम्हाला पाठीमागून दिसेल. आणि ज्यावेळेस तुम्ही पुढच्या साईडला जोड दिला तर पुढची बाजू आहे ना आपली शक्यतो आहे ना ती झाकल्या जाते, त्याच्यामुळे नेहमी पुढच्या साईडला बाहीला जोड द्यायचा. बघा इथे बघा या पद्धतीने इथे बघा मी 1.5 इंचाला म्हणजे 1.5 इंच मला बाहीला जोड द्यायचा आहे. हे बघा मोजून पण दाखवलं आहे तुम्हाला. या पद्धतीने बाहीची तुम्ही कटिंग करून बघा, खूप छान बसते, अजिबात चुन्या घोळ येणार नाही. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.